कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. योगेश हातवरती, किरण हातवरती, चालू आणि कुस्ती. सगळ्यांनी टाळ्या वाजवा दोघांसाठी. वाह, टाळ्यांचा कडकडाट झालेला.
बाया फिरतरा फिरतरा.
माईक सिस्टीम एक नंबर आहे. त्या माईक वाल्याचा सत्कार करा. दत्ता भाऊ त्याला बोलवा, त्याचा सत्कार करा. खूप चांगली माईक सिस्टीम आहे. जहांगीरबाई मार्डिका, खूप चांगलं तुम्ही काम केलेलं आहे. आमचा आवाज संपूर्ण मोहे गावामध्ये पोहोचवलेला. युट्यूब चॅनल आहे का तुझं? शांतता, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या. सगळ्यांचं लक्ष कुस्तीकडे लागलेला. पट्टाची होल दाखवतोय योगेश, तुफानी ताकदीचा पैलवान. मगाशी सांगितलेलं आहे मी, नगर जिल्ह्यातला पैलवान नेपती गावचा, पारनेरला सराव आला आहे. युवराज पठारे यांनी एक फार सुंदर संकुल उभारलेला आहे. 100-125 मुलं सराव करतात त्या पारनेरला, आणि त्या तालमीत तो सराव करतो योगेश पवार. किरण भगत या गावचा एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. 2017ला पुणे गाजवलं, भुगाव गाजवलं या पैलवांना, आणि हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावर आरूढ झाला. हजारोंच्या हृदय सिंहासनावर आरूढ असलेला पैलवान उपमहाराष्ट्र केसरी किरण नारायण भगत. प्रत्येक मैदानाला सांगत असतोय मी, मोही आणि कुस्ती, कुस्ती आणि मोही ही माती, या मातीचं नाव केलेला किरण भगतना आणि लाडकी ताई ललिता ताई बाबरना. दत्ताभाऊ पुढल्या वर्षी ललिता बाबर या मैदानाला हजर पाहिजे, सगळ्यांच्या समोर सांगतोय. ड्युटी असू द्या काही असू द्या, सुट्टी मिळते, एक सुट्टी टाकायला लावा या मातीसाठी. कुस्ती आर पार करावी लागणार दोघाला. ललिताताई लाईव्ह बघत असतील अशी कष्टाळू मेहनती पैलवान आहेत दोन्ही सुद्धा. नगरच्या अधिवेशन मध्ये योगेश पवारनं खूप चांगल्या कुस्त्या केल्या होत्या, एकेरी पट काढला होता, पण हे जाणलं किरण भगतना, कब्जा घेतलेला आहे किरण भगत पैलवांना.
राणंद यांच्याकडून 101 रुपया श्री म्हाळसेचे अर्पण.
एक वेळेस आपण सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करूया, सगळ्यांनी, पण मोठ्याने बोलायचं. बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती करा, आवाज द्या, मोठ्यांना बोला, काही कमी पडणार नाही. जे जे जय म्हणणार नाहीत ना त्यांना 8 दिवसात करोना होईल. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली मोही नगरी दुमदुमून गेलेली. हे कसाबा या मातीचं मानेवर घुटना ठेवलेला आहे किरण भगत पैलवांना. अनेक पदकाचा मानकरी, अनेक पुरस्काराचा मानकरी. आई आणि वडील आणि वहिनी कुस्ती बघतायत पुढे बसूनच. समोरून झोळी, पंचाचा निर्णय, समोरून झोळी.